मैत्रिणींनो, आज आपण केक बनवतोय अगदी मऊ लुसलुशीत असा, तोही गव्हाच्या पिठाचा. मैत्रिणींनो, बेकरीतले केक तर चवीला छान लागतातच आणि मुलांना केक तर पाहिजेच आणि ख्रिसमसचं निमित्त आहे तर आज पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा मी केक बनवला आहे. बघा, अगदी लुसलुशीत असा केक झालेला आहे आणि बघा गव्हाच्या पिठाचा आहे, मैदा वापरायची गरजच नाही. तर साहित्य बघूया काय काय घेतलं आहे. 2 वाट्या, म्हणजे जे साहित्य घेणार आहे ना ते एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं. त्याच वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजलं की फसत नाही आणि चुकत नाही. आणि कप कसं मेजरिंग कप असतातच प्रत्येकाकडं असं नाही, त्यामुळं मी वाटीने घेतले. 2 वाट्या इथं गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी तूप आहे, अर्धी वाटी साखर आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर आहे आणि एसेन्स कोणतंही नव्हतं म्हणून वेलची घातल्या बघा त्या साखरेमध्ये. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं. ज्या डब्यात केक बनवायचा होता त्याला छान असं तूप लावून घेतलं, वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे. अर्धी वाटी साखर घेतल्या कारण मिल्क पावडर थोडीशी गोडसर असते आणि वेलची त्यातच घातल्या. हे थोडंसं फिरवून घ्यायचं. आज आपण केक जो बनवतोय ना तो कुकरमध्ये बनवतोय बघा. साखर थोडीशी फिरवून घ्यायची, हे बघा बारीक करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये हे अर्धी वाटी जे तूप आहे ते घातले आणि तूप जे घेतले ते नॉर्मल असं रूम टेम्परेचरला जे असतं ना ते घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर केला ना तरी चालेल. प्रमाण घेत असताना तूप जेवढं घेतलं ना त्याच प्रमाणात तेल जरी वापरलं तरी चालेल, लोणी वापरलं तरी चालेल. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता बिना अंड्याचं बनवायचं होतं म्हणून मिल्क पावडर वापरते. आणि हे बघा गव्हाचं पीठ आहे आणि त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या घेतलं आहे बघा. ज्यांना मैदा खायचा नाही किंवा मैदा ज्यांना मुलांना द्यायचा नाही, मैद्याचे प्रोडक्ट जे आहेत म्हणजे पदार्थ जे आहेत ते द्यायचे नाही, त्यांनी गव्हाच्या पिठाचा केक बनवा बघा, पौष्टिक आहे. आणि थोडंसं यामध्ये दूध घालते आणि थोडं फिरवून घेते. गरजेनुसार आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. दूध जर वापरायचं नसेल तर पाणी वापरू शकता तरी चालेल. मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं बघा. आणि हे बघा मी यामध्ये मैदा घालणार होती, परंतु आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करायचा आहे, तो ॲड करूया आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्या. 1 चमचा पोहे खायचा जो चमचा आहे ना त्या चमच्याच्या मापाने 1 चमचा बेकिंग पावडर घेतली आणि हे बघा अर्धा चमचा खायचा सोडा घेतला आहे. हे छान आता मिक्स करून घ्यायचं होतं, परंतु भांड्याचा पसारा न करता तुम्ही चाळणीनं चाळून घेऊ शकता, परंतु सुरुवातीला गव्हाचं पीठ चाळलं होतं त्यामुळे आता मला भांड्याचा पण जास्त पसारा न करता केक बनवायचा आहे. तर मी हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. आता एवढं गव्हाचं पीठ आहे तर आपल्याला आणखी त्यामध्ये दूध ॲड करायची गरज आहे. साखरेऐवजी ना गुळाचा वापर केला तरी चालेल, केक खूप छान असा होतो. आणि पुन्हा मी अंदाजाने दूध ॲड केलेलं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. आपल्याला केकसाठी जसं बॅटर हवं आहे तसं त्यामध्ये गरजेनुसार दूध ॲड करायचं. मिक्सरला फिरवून घेतलं बघा आणि हे बघा कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते.
आणखी थोडंसं यामध्ये ना सैलसर बनवण्यासाठी दूध ॲड करणं गरजेचं आहे बघा. थोडंसं सैलसर किंचितसं अजून आपल्याला यामध्ये करण्यासाठी दूध ॲड करून घेते आणि आणखी थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. छान असं बॅटर आपल्याला अगदी लूज असं बनवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध ॲड करते, आणखी मिक्सरला फिरवून घेते किंवा चमच्याने असं मिक्स करून घेतलं तरी चालेल, परंतु असं पटकन मिक्स होत नाही म्हणून थोडं मिक्सरला एक अर्ध्या मिनटासाठी फिरवून घेतलं की छान असं मिक्स होतं आहे बघा. तुम्हाला ज्या फ्लेवरचं बनवायचं आहे ना त्या फ्लेवरचे इसेन्स जे आहेत ते ॲड केले तरी चालतील, परंतु आता वेलची पूड घातलेली आहे आणि छान असा केक लागतो बघा. माझ्याकडे कोणताच इसेन्स नव्हतं त्यामुळे वेलची घातली आणि थोडं फिरवून घेतल्यानंतर बघा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही डब्यात काढलेलं आहे ते बॅटर, त्याची कन्सिस्टन्सी बघा अगदी सैलसर असं झालं आहे. आणि इकडे कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला, कारण कुकर पहिल्यांदा गरम झालेला असावा, त्यामध्ये जाळी घातलेली आहे अशी ठेवली किंवा मीठ थोडंसं आता असे ठेवलं तरी चालेल. आणि हा डबा थोडासा टॅप करून घ्यायचा. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते वरून तुम्ही घालू शकता. मुलं काय करतात, केकमधले जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते खातच नाहीत, त्यामुळे मी घातलेले नाहीत. टुटी फ्रुटी असेल तरी ती वरून घालू शकता. छान असा केक दिसायला पण सुरेख दिसतो आणि तितकाच चवीला पण छान लागतो. आणि कुकरचं जे आहे ना शिट्टी काढायची आहे आणि रिंग जी असते ना ती काढून घेतलेली आहे बघा. थोडा डबा व्यवस्थित बसवून अशा पद्धतीने आपल्याला 35 ते 40 मिनिटासाठी हा केक बेक होऊ द्यायचा आहे. 35 मिनिटानंतर चेक केलं आणि हे बघा तुम्ही पाहू शकता केक थोडासा अजून कच्चा आहे. असं चाकूला जर मिश्रण चिकटलं की केक अजून कच्चा आहे, म्हणून नंतर आणि 5 ते 7 मिनिटासाठी ना बेक होऊ दिला. आणि हे बघा त्यात मी चाकू घातल्यामुळे थोडंसं तुम्हाला चिरा पडलेला दिसत असतील, पण केक छान असा बेक झाला. आणि नंतर मी थोडा थंड झाल्यानंतर बघा असा डब्यातून साईडला काढलेला आहे. आणि केक बघा किती अगदी लुसलुशीत असा झालेला आहे, सुरेख झालेला आहे. दिसायला तितका छान दिसते तितकाच तो चवीला पण अप्रतिम लागणार असा गव्हाच्या पिठाचा तितकाच पौष्टिक असा केक झालेला आहे बघा. मग मैदा जर वापरायचा नसेल तर या पद्धतीने गव्हाचं पीठ वापरून केक मैत्रिणी नक्की बघा. आता केक तर बनवला तर आपण थोडासा कट करून बघूया. आणि कट करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की केक छान असा झालेला आहे बघा. बेकरीपेक्षाही भारी चवीचा हा केक हे बघा छान असं झालेलं आहे, लुसलुशीत असा केक झालेला आहे. आणि या ख्रिसमसच्या सुट्ट्यामध्ये मुलांना या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा केक नक्की बनवून द्या. आणि बघा किती छान असा केक झाला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो लाईक नक्की करा.